तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
जीतो कोल्हापूर चॅप्टर अर्थात जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन सामाजिक मूल्यवर्धन स्तरावर कार्य करत असलेल्या या संघटनेच्या वतीने आज अहिंसा रन रॅली ही मॅरेथॉन स्पर्धा उत्साही वातावरण आणि जय जिनेंद्रच्या जल्लोषात संपन्न झाली. रविवारी पहाटे पोलीस ग्राउंडवर पहाटे सहा वाजता जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्यासह कोल्हापूर चॅप्टर चेअरमन गिरीश शहा, अनिल पाटील, रमणलाल संघवी, जितेंद्र राठोड आणि जिल्हा कार्यकारिणीने केले आहे. प्रारंभी सर्वांचे स्वागत करताना गिरीश शहा यांनी मनात असलेले अहंकार, राग, मत्सर, स्वार्थ असे दूषित विचारामुळे सर्वत्र हिंसाचार घडत आहेत. प्रत्येकाच्या मनातील दूषित विचारांवर मात करण्यासाठी प्रेम, दया, क्षमा, शांती संदेश महत्त्वपूर्ण ठरतो. जगावं जगू द्या या उपदेशामधून अहिंसा आणि शांतता प्रस्थापित होत आहे. आज या विचारांचे प्रसार होण्याची मोठी गरज आहे. जगभर शांतता नांदावी व अहिंसेचा प्रसार व्हावा या उद्देशाने जीतो संघटनेचे जगातील सव्वीस देशात आणि भारतात विविध शहरात ऐंशी चॅप्टर वतीने अहिंसा रॅलीचे आयोजन केले होते. यामध्ये तीन, पाच आणि दहा किलोमीटर अशा तीन गटात ही रॅली संपन्न होत असल्याचे सांगितले. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी अवघ्या जगाला मार्गदर्शक असणारे अहिंसा आणि प्रेमाचे विचार हे या रॅलीतून व्यक्त होत असून त्यामुळे समाजातील सकारात्मकता वाढीस लागेल अशा शब्दात आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या आणि प्रेमाचे विचार हे या रॅलीतून व्यक्त होत असून त्यामुळे समाजातील सकारात्मकता वाढीस लागेल अशा शब्दात आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या. प्रमुख पाहुण्यांनी झेंडा दाखवल्यानंतर पोलीस परेड ग्राउंडपासून धैर्यशील प्रसाद मंगल कार्यालय, शिवार विद्यालय, कसबा बावडा आणि परतीच्या मार्गावर या स्पर्धा तीन गटात संपन्न झाल्या. या स्पर्धेतील विविध गटातील विजेते गिरी ऋषिकेश शिरूरकर, यश कांबळे, राहुल साळुंखे, सूरज विचारे, मीना देसाई यांच्यासह इतर सहभागी खेळाडूंना तसेच प्रायोजक संजय घोडावत समूह व इतर मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, मेडल देण्यात आले. गत दीड महिना या स्पर्धेच्या संयोजनासाठी chairman Girish Shah, Rome convener Jitendra Rathod, उपाध्यक्ष रवी संघवी, मुख्य सचिव अनिल पाटील, खजानीस रमणलाल संघवी, सदस्य शीतल गांधी, महिला आघाडीच्या अध्यक्षा श्रेया गांधी, सचिव माया राठोड, सहसचिव स्वीटी पोरवाल, पूजा काले, युवा आघाडीचे अध्यक्ष चिंतन राठोड, सचिव चिन्मय कर्णावट, जयेश ओसवालसह एकशे पंचवीसहून अधिक जीतो कोल्हापूर चॅप्टर कार्यकर्ते कार्यरत होते.
या टीमच्या कुशल नियोजनामुळे स्पर्धेच्या नियोजनापासून ते स्पर्धा संपन्न होईपर्यंत सर्व यंत्रणा आंतरराष्ट्रीय दर्जाप्रमाणे राबवली गेली. सर्व सहभागी खेळाडूंना सहभागी प्रमाणपत्र, टी शर्ट यासह अल्पोपहार व्यवस्था करण्यात आली होती. ॲपल हॉस्पिटलच्या वतीने यावेळी रुग्णवाहिका वैद्यकीय सेवाही पुरवण्यात आली. तर कोल्हापूर पोलीस दल आणि टीम रोहन व्हिडिओ यांचे यासाठी सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.